मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, जे एन आय मुंबई मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै हप्ता जो आहे तो लाभार्थी महिलांना कधी मिळणार आहे आणि मात्र जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता, त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे, सर्व ताईंचं लक्ष लागलेलं आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, चॅनलला जर लाईक केले नसेल लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला एवढे दोन तीन कामं करायचे आहेत, ठीक आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा काय महत्त्वाची माहिती आहे. ऑगस्ट महिन्यात अनेक सण आहेत. बघा, ऑगस्ट महिन्यात अनेक सण आहेत, म्हणजे सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार आहे. तसेच महिलांच्या लाडक्या गौरी एकतीस रोजी, बघा गौरी सण जो आहे तो एकतीस मार्च रोजी आहे, सॉरी एकतीस ऑगस्ट रोजी आहे. तसेच पंचवीस ऑगस्टला हरतालिका व्रत आहे. त्यामुळे या महिन्यात लाडकी बहीण योजनेचा जो महिलांसाठी सणांसाठी पैशांची गरज असते, त्यामुळे लाडक्या बहिणींना या महिन्यात शंभर टक्के पैसे येणार आहेत, म्हणजे येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. तर बघा, मोठी अपडेट आहे. यापूर्वी लाडकी बहीण योजनेत हप्ता वितरित करण्यापूर्वी माहिती देतात, त्यानंतर हप्ता दिला जातो. जुलै महिन्याचा हप्ता हा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना देण्यात आला होता, त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. बघा, जर त्या अशा कोणत्या महिला आहेत की त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाहीत, तर ती पण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. जी महिला अपात्र होणार आहेत त्यांची कारणे काय आहेत, अपात्र होण्याची कारणे काय आहेत, तर ती सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांनी निकषांबाहेर जाऊन लाभ घेतला आहे त्यांना हा त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, ज्या महिलांनी नियमाबाहेर जाऊन लाभ घेतला त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिलांचे एकवीस ते पासष्ट वयोगटात वय बसतात त्यांना ज्या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि पुढे बघा, जर तुम्ही कोणत्याही नियमांमध्ये बसत नसाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अंगणवाडी सेविका अपात्र महिलांच्या घरीच जाऊन अर्जांची पडताळणी करणार आहेत. त्यातून ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना लाभ थांबवला जाणार आहे. बघा, तसेच लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. बघा, अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थी सरकारी नोकरी कर्मचारी नसाव्या. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी कुटुंबांमध्ये बघा, मोठी अपडेट आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडक्या बहिणींना खात्यात पंधरा पंधराशे जमा होणार होते, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणींना जो चौदावा हप्ता आहे, ऑगस्टचा हप्ता अजूनपर्यंत कोणत्याही लाडक्या बहिणींना आलेला नाही. त्यामुळे काळजी करू नका, शंभर टक्के तुम्हाला हे जे पैसे आहे ते देणार आहेत. जे राज्य सरकार आहे ते तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे देणार आहेत महायुतीचे सरकार. त्यामुळे ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे की त्यांना पंधरा पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काहीही टेन्शन घेऊ नका ताईंनो, काहीही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहेत ते आम्ही जमा करणार आहोत आणि शंभर टक्के तुम्हाला हे पैसे आम्ही जे पैसे आम्ही देणार आहोत असे मुख्यमंत्री साहेबसुद्धा म्हणाले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये रक्षाबंधन दिवशीसुद्धा लाडक्या बहिणींना पैसे आले आहेत, त्यामुळे ऑगस्टचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं लागलेलं आहे. परंतु ऑगस्टचा हप्ता अनेक सण तुम्हाला पाहायला मिळालेले आहेत. तसेच तुम्ही बघू शकता की आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती लाडकी बहीण योजनेसंदर्भात लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर आपण लाडक्या बहिणींसाठी जे बी शासन नवीन माहिती सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना काही शंका असेल किंवा ज्यांना काही विचारायचं असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.